आमदार महेंद्र थोरवे यांचा शिवसेना गावभेट दौरा संपन्न. विकास कामांची पाहणी करत नागरिकांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न. मागील चार दिवसामध्ये आमदार थोरवे यांच्या माध्यमातून गावभेट दौरा संपन्न झाला. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना भेट देऊन विकासासंदर्भात चर्चा करण्यासाठी शिवसेनेकडून गावभेट दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या गावभेट दौऱ्याची सुरुवात कलोते पंचायत समितीपासून होऊन पुढे सावरोली, खरिवली पंचायत समिती विभागातील गावांना भेट देत या दौऱ्याचा समारोप साजगाव पंचायत समिती विभागातील गावांना भेट देऊन करण्यात आला. मागील पाच वर्षात आमदार महेंद्र थोरवेंनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर पुन्हा ते आमदार होणार असा विश्वास संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी गावभेटी दरम्यान व्यक्त केला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या दौऱ्याला उपस्थिती लावली होती. नागरिकांच्या उपस्थितीमुळे या दौऱ्याला चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे, अशी चर्चा खालापूर तालुक्यात असून पुढील होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवेच पुन्हा आमदार बनतील असा विश्वास युवासेना खालापूर तालुका अधिकारी रोहित विचारे यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, युवासेना खालापूर तालुका अधिकारी रोहित विचारे, जिल्हा सल्लागार शशिकांत देशमुख, गोविंद बैलमारे, तालुका प्रमुख संदेश पाटील, जनार्दन थोरवे, शशिकांत मोरे, संतोष कदम, जितेंद्र कर्णूक, निवृत्ती पिंगळे, तालुका महिला संघटिका रेश्मा आंग्रे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. मी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नवे पर्व चॅनल.